जय हिंद. मी संजय कुमार, बहुजन विकास अभियानचा प्रमुख. आमचे महासल्लागार ॲडव्होकेट एम चव्हाण, संजय राठोड, संजय उजरकर, गोरख वाघमारे, राजकुमार कारभारी, मोहन पाटील, आम्ही सर्वांच्या वतीने आज नगरपालिकेला विनंती करत आहोत की डिवायडरमध्ये लावले झाडं आहेत ते अजंठा हॉटेलपासून ते कॅप्टन चौकापर्यंत हे झाडं याची फाटे वाढल्यामुळं एस टी महामंडळाचा त्रास होत आहे. परवाच्या दिवशी एस टीतील एक मुक्रामाबादची महिला आजीबाई तिच्या डोळ्याला एक फाटा लागल्यामुळे तिला ती डोळ्या जखम झाली आणि ती सदर कराकडे दाखवायला लागली. म्हणजे फाटे छाटण करावी ही नगरपालिकेला विनंती करतो. मुख्याधिकारी साहेब अत्यंत चांगले काम करतायत. आमच्या प्रत्येक मागणीकडे ते अत्यंत चांगल्या गांभीर्याने पाहून ते लगेच सोडण्याचा प्रयत्न करतायत. माझी मुख्याधिकाऱ्याला विनंती आहे की जे फाटे वाढलेले आहेत, झाड तोडा असं म्हणणार पाप आम्ही करणार नाही, पण जे फाटे जे वाढले आहेत हे छाटण तुम्ही करावं ही विनंती मी नगरपालिका प्रशासनाकडे करतो. कारण फाट्याचा अनेक लोकांना त्रास होत आहे. जास्तीत जास्त त्रास एस टी महामंडळाला होत आहे. एस टीमध्ये सर्वसामान्य लोक प्रवास करतात, म्हातारे प्रवास करतात, महिलांना अर्धा तिकीट असल्यामुळे महिला जास्त प्रवास करतात आणि त्याचा त्रास एस टी महामंडळाचा त्या महिलांना होणार आहे. म्हणून या झाडांचं लवकर छाटण करून झाडाच्या फांद्या तेवढ्या छाटण्यात यावा ही रास्त मागणी आमची बहुजन विकास अभियानचे. झाडं जगले पाहिजेत, झाडं वाढले पाहिजेत, पण ते फांद्या आहेत, ते वाढलेल्या फांद्या आहेत, ते तात्काळ छाटण करून आणि सोय एवढी नगरपालिकेला विनंती करतो. जय हिंद.